नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यादेवी नगर, तालुका अकोले, गाव तांबोळ असा 200 किलोमीटरचा प्रवास करून आपण एक इंटिग्रेटेड फार्मिंग या मॉडेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे काय केलेलं आहे, तर तुम्ही वरती बघू शकता की इथे एक आफ्रिकन बोर गोट या प्रजातीची शेळीचं संगोपन केलेलं आहे आणि खाली इथे कोंबडी पालन केलेलं आहे. तर ते तुम्हाला मी दाखवतो, चला. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता शेडचं स्ट्रक्चर कशा प्रकारे केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय की इथं काय केलेलं आहे, 10 कंपार्टमेंट असे वेगळे वेगळे केलेले आहे आणि त्यांच्या वयोगटानुसार त्यांना सॅग्रिगेट करून ठेवलेलं आहे आणि शेळ्या वेगळ्या, बोकड वेगळे आणि जो त्यांचा ब्रीडर आहे तो वेगळा, असं करून या ठिकाणी ते ठेवलेले आहे. या पूर्ण शेडचं तुम्ही नियोजन बघू शकता. तिकडे तुम्ही बघू शकता की त्यांना पाण्याचं नियोजन कसं प्रकारे केलेले आहे, त्यांना चाऱ्याचं नियोजनसाठी कशा प्रकारे केलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे PVCचा यूज केलेला आहे, जेणेकरून PVCनं काय होतं, शेळ्यांच्या लेंड्या आणि मूत्र आहे ते डायरेक्ट खाली जातं आणि ते यूज केलं जातं कोंबड्याचं खाद्य म्हणून. आणि याचा मेन पर्पज आहे यूज करण्यामागं की याच्यामुळे काय होतं की जी रोगराई आहे तर त्याचं नियंत्रण होतं. जे की काय होत असतं, आकडचा यूज केलं होतं मुळं आजारी पडण्याची शक्यता असते खूप शेळ्या, तर याच्यामुळं काय होतं की तसं काही होत नाही. फार्म इतका हायटेक केलेला आहे तर कॅमेऱ्याच्या साहाय्याने या पूर्ण गोठ्यावर नजर ठेवली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता की ठिकठिकाणी कॅमेरे लावून ह्या 100 शेळ्या इथे आहे त्याच्यावर नजर ठेवली जाते.